चला नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार, welcome, नमस्कार. सर्वात महत्वाची 10वीवर नोकरी पक्की होणार आहे. ठीक आहे, फक्त 4 तास काम करायचंय. कोणी फॉर्म भरू नका, स्पष्ट सांगतो, त्यांनी 100 रुपये वाया घालू नका, फॉर्म भरू नका. मागचं जे लागलेलं कट ऑफ आहे तुमचं 2023चं, ते किती कट ऑफ लागलेले सविस्तर मी तुम्हाला या ठिकाणी घेणार आहे. ठीक आहे, तर हे संपूर्ण पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पाहूया, या ठिकाणी पोस्ट ऑफिस नवीन भरती आलेली आहे. फक्त त्याचं एज्युकेशन आहे तुमचं 10वी पास असलेलं असावं आणि 10वी मध्ये सुद्धा फॉर्म भरू नका याच्यासाठी म्हटलेलं आहे. मी जेवढे मार्क सांगणार आहे ते टक्केवारी तेवढे तुम्हाला असतील. तुमचं ओपन मध्ये असा, तुम्ही ओबीसी मध्ये असा, तुम्ही EWS मध्ये असा, तुम्ही NT मध्ये असाल, NTB असेल, NTC असेल, NTD असेल, SC असाल, ST असेल, कुठलीही कास्ट होत्या, मेल असाल, फिमेल असाल, तुम्हाला एक मागच्या वर्षी जे लागलेलं कट ऑफ आहे ते सांगतो. आता यावेळी जागा आहे तुमच्या 3150. गेल्या वर्षी 2023 ला तुमच्या जागा होत्या 2526 जागा होत्या आणि त्यामध्ये लागलेले कट ऑफ, मागच्या वर्षी जे कट ऑफ लागले त्याच्यापेक्षा 1-2 मार्क कमी धरून चालायचे. मागच्या वर्षी जे तुमचं कट ऑफ लागले की 10वीवर किती लागलेलं आहे आणि मागच्या वर्षी लागलेले अनेक मुले फक्त 4 तास काम करताय, 15,000 प्लस पेमेंट त्यांना आहे. तुम्ही सुद्धा सुरुवातीला आता लागलात तर तुम्हाला साधारणतः एक 4 तास जॉब असणारे पोस्टमॅनचा त्या ठिकाणी देऊन नुसते जे पोस्ट आहेत आलेले डाक पत्र आलेले ते कोणाला द्यायचे, ऍड्रेस असणार तुम्हाला गावं तिथं नेमून दिले जाणार आहेत. त्यामुळे पोस्टमॅनचं तुम्हाला जे चित्र आहे इथं त्यासाठी दिलेलं आहे. ठीक आहे, तर आता तुमचे संपूर्ण प्रश्न जे आहेत ते घेणार आहे आणि इथं फॉर्म कोणी भरायचा आहे ते सांगणार आहे. कारण फॉर्मची फीस फक्त SC, जर तुम्ही SC कास्टचे असाल तर तुम्हाला फीस नाहीये, ST कास्टचे असाल तर तुम्हाला फीस नाही, आणि जर तुम्ही गर्ल असाल, लेडीज असाल, महिला असाल तर तुम्हाला फीस तिथं नाहीये. बाकी सर्वांना फीस दिलेली आहे. ठीक आहे, बाकीच्यांना फीस किती आहे? फक्त 100 रुपये फीस आहे. इथे 100 रुपये फीस आहे. माझा आवाज येतो एकदा कमेंट करा. ठीक आहे, चला मी पण सुद्धा चेक करतोय आवाज येतोय का. ठीक आहे, चलो हा ठीक आहे, कमेंट सुद्धा त्या ठिकाणी करा सर्वजण, फक्त एकदा live येऊ द्या, लगेच आपण त्या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि कट ऑफ जे मागचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतोय की मागचं कट ऑफ कितीपर्यंत गेलं होतं सविस्तर. जे आहे मागची जशाला तशी लिस्ट, लिस्ट 1 आणि लिस्ट 2 आहे, तर एक लिस्ट 1 घेतोय तुमच्या समोर, जे तुम्हाला दिसेल संपूर्ण. ठीक आहे, चला तर बघा, मागच्या वर्षी जे कट ऑफ आहे ते या ठिकाणी काही घेतलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. 10वीवर नोकरी पक्की करा आणि तुम्ही इतर 11वी 12वी करत असाल, इतर एज्युकेशन घेत असाल, घरची परिस्थिती व्यवस्थित नाहीये किंवा त्या ठिकाणी मला जॉब करून पुढचं एज्युकेशन घ्यायचं आहे ते मुलं किंवा सर्व ज्यांची चांगली परिस्थिती आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकता. कारण 4 घंटे जॉब आहे, तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी तुमची जबाबदारी कळून जॉब केल्यानंतर अभ्यास कसा करायचा आहे सगळे प्लॅनिंग तुम्हाला कळून जाईल. एक 15,000 रुपये मिळणार आहे तुम्हाला. सर माझा फॉर्म एडिट आहे, <coughs> एडिट आहे का? अंकुश लांडे काय म्हणताय, एडिट झालाय का, पुन्हा चुकलाय का?
ठीक आहे, बघा आता इथं बघा सविस्तर, इथं वर बघा GDS online engagement schedule 1 जानेवारी 2023 महाराष्ट्र सर्कल लिस्ट 1. बघा आता ह्या महाराष्ट्राला जागा होत्या टोटल त्या ठिकाणी 2526. कधीच आहे रे? 2023 ला लागलेली लिस्ट आहे तुमची. या लिस्टमध्ये आता तुम्हाला कास्ट वाईज तुमचं त्या ठिकाणी टक्केवारी सांगतोय, कुठल्या कास्टला किती टक्क्याचा मुलगा किंवा मुलगी असेल तिचं सिलेक्शन पोस्ट म्हणून झालेलं आहे. आता बघा अहमदनगर डिव्हिजन मध्ये मुलगी आहे, ST कास्टची मुलगी आहे. बघा इथं <coughs> ST दिले, तिला किती मार्क होते? 88.66% दहावीला मार्क होते. तिचं सिलेक्शन, महिला आहे ती, तिचं सिलेक्शन नाशिकला झालंय, नाशिक डिव्हिजन मध्ये तिचं सिलेक्शन झाले पोस्टमॅन म्हणून. त्याच्यानंतर बघा दुसरी OBC caste आहे, हे मुलगा आहे, त्याला मार्क होते 95.4%. आता ही कुठली लिस्ट आहे रे? 1 नंबरच्या हायेस्ट वाली लिस्ट आहे. शेवट सुद्धा घेतली, दोन्ही प्रकार तुम्हाला एकदम हायेस्ट तुमचे जे लागले मेरिट ते पण घेतोय आणि जे लोएस्ट लागले ते पण घेतोय संपूर्ण. मागच्या वेळेस जागा तुमच्या 2501 26 जागा किती होत्या मागच्या वेळेस सांगतो, एक सेकंद. मागच्या वेळेस जागा होत्या 2505 जागा होत्या मागच्या वेळेस. किती जागा होत्या? 2505. आता जागा किती आहेत बघा, मागच्या वेळच्या जागा इथे लिहितोय तुमच्या एक 2505 मागच्या वेळेस जागा होत्या. एक सेकंद बघा, ठीक आहे, 2505 मागच्या वेळेसच्या जागा तुमच्या इथे लिहितोय मी. आणि त्यावेळेस कट ऑफ. आणि आता किती जागा आहेत रे? तर आता आहे तुमच्या 3150 जागा आहेत. किती आहेत? 3150 सध्या जागा आहे. सर 62 आहे, भरू का शकते का? कविता भरू नका. एकदा मी तुम्हाला कास्ट वाईज मेरिट ते सांगणार आहे, त्यामुळे कोणी फॉर्म भरायचा ते पण सांगतोय, काळजी करू नका. बघा ST caste आहे, तिला 88 मार्क आहेत दहावीला, तिचं सिलेक्शन झाले नाशिकमध्ये. त्याच्यानंतर OBC वाला मुलगा आहे 95% अहमदनगर झाले. त्याच्यानंतर पुन्हा OBCचा आहे मुलगा 95.66. त्याच्यानंतर SC कास्टचा मुलगा आहे 91% दहावीला, त्याचं सिलेक्शन झाले नगरला. ओपन वाल्याचं 95% ज्यांना आहे त्यांचं सिलेक्शन नगरला झालंय. हे एक 6 नंबरचा आहे. आता त्यानंतर 8 ते 17 नंबर पर्यंत बघा, OBC आहे 96%, EWS वाल्याचे 94% त्याचं सिलेक्शन नगरला झाले, 88% आहे. ST मध्ये मुलगा आहे, नगरला सिलेक्शन झाले, नगर डिव्हिजन आहे, 95% आहेत. OBC open आहे 95%, EWS 94% 94% open आहे, 95% OBC आहे, 100% का दहावीला डायरेक्ट गेला SC मध्ये 95% OBC आहे. आता एकदम खाली येतोय, एकदम खाली म्हणजे कुठं रे? आता तुमच्या हायेस्ट सर्वाधिक जागा होत्या 2505, या 2505 जागेवर आलोय मी आता इथं. 2505 तुमच्या जागा पोस्ट मेनच्या बघा, 2505 वाल्या दिसते का तुम्हाला? इथं माझ्या डोक्याच्या मागे गेलाय दिसत, 2505 क्रमांक शेवटचा SC समाजाचा आहे, फिमेल आहे मुलगी, 95% आहे.
कुठे झाले? यवतमाळ. ठीक आहे, 94% आहेत ओबीसी, 94% आहेत ओबीसी, 93% आहेत ST, 93% आहेत ओबीसी, 94% आहेत, 94% आहेत ओबीसी, 95% आहेत ओबीसी. आता ती लिस्ट आहे, संपूर्ण लिस्ट तुम्हाला दाखवतोय. सर मला 69 आहेत, दहावीला भरू शकते का? रेशन पठाण <coughs> एवढ्या कमी मध्ये नाही झालं, बघ पैसे 100 रुपये तुमचे जातील. ठीक आहे, बघा लिस्टवर येतोय, एक सेकंद वेट करा. जी लिस्ट आहे त्या लिस्टवर येतो डायरेक्ट. हॅलो लिस्टवर बघा, आता ही लिस्ट आहे, एकंदरीत ही लिस्ट तुमची संपूर्ण 2525 पर्यंत आहे. आता मध्यभागी घेतो, काही कास्ट कट ऑफ कमी जास्त आहे. बघा, एखाद्याला त्याच्या इच्छेनुसार जो जिल्हा पाहिजे तो जिल्हा मिळाला आहे, त्यामुळे कट ऑफ जे तो थोडं कमी जास्त झालेलं आहे. आता इथं 412 नंबर आहे. किती नंबर आहे? 412. बघा, ठीक आहे, 412 नंबर दिसतं की वरती 412 नंबर. इथं किती मार्क आहे रे? ओबीसी आहे 98.66, नंतर 89% आहेत, ST मध्ये आहे, महिला आहे, भुसावळ झाले 92 आहे, EWS आहे, मेल आहे, 92 आहे, ओबीसी आहे, मेल आहे, 92 EWS mail आहे, 90 मार्क आहे, ST आहे, मेल आहे, ओपनचा आहे 94 मार्क आहे, ओबीसी आहे 92% मार्क आहे, ST आहे 86% मार्क आहेत आणि ओबीसी आहे 94% मार्क आहे. आता तुम्ही कोणी फॉर्म भरायचा ते सांगतो, एक मिनिट, थोडं वरती खाली वरती अजून थोडंसं <clears throat> कमी कुठे लागले सांगतो तुम्हाला. कास्ट वाईज 97, 96, 95, 91, 88, 95. बघा PW वाले जे आहेत 88 मध्ये आहे, त्यानंतर 96 EWS, 95 EWS, SC 95 आहे, मेल फिमेल सर्व आहे. आता इथे सर्व फिमेल इथे, इथपर्यंत जर पाहिलं तर सर्व फिमेल आहे, 95, 92. आता साधारणतः म्हटलं तर SC जे आहे 88% वर लागतील. यावेळेस जागा किती आहेत तर यावेळेस 3150 जागा आहेत. मागच्या वेळेस किती जागा होत्या? एक 2505 जागा होत्या, म्हणजे साधारणतः एक 6 आणि 750 जागा यावेळेस जास्त आहेत. 750 यावेळेस महाराष्ट्रासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा आहे, 750. तर एकंदरीत <clears throat> ज्या महिलांना एक 85 मार्क आहेत तर त्या महिला त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. दहावीला 85% आहेत, SC मध्ये आहेत, ST मध्ये महिला आहेत, 85% मार्क आहेत, फॉर्म भरून घ्या. हँडिकॅप आहे, महिला आहे, मुलगा आहे किंवा मेल आहे, फिमेल आहे, हँडिकॅप आहे, तुम्ही दहावीला त्या ठिकाणी साधारणतः एक 85 प्लस मार्क आहे, फॉर्म भरून घ्या, होऊन जाईल. ST ची महिला आहे 88 पर्यंत, तर 85 पर्यंत यावेळेस होऊन जाईल. OBC महिला आहे तर साधारणतः एक 90 प्लस मध्ये OBC महिला असतील, तिला जर मार्क 90 प्लस असेल तर त्यांचं काम होईल. ठीक आहे. <clears throat> त्याच्यानंतर इथं बघा OBC वाला EWS वाले जे आहेत तर 90 प्लस मध्ये EWS वाले जे असतील, ज्यांना 90% आहेत, EWS मध्ये कास्ट आहे, तर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं 90% वाले.
85 कोणाचं? SC ST 85, female PW वाले 85% असतील तर त्यांचं सुद्धा सिलेक्शन इथं होणार आहे. त्याच्यानंतर परत खाली येतोय, अजून कमी वाले कुठे लागलेले आहे? 95 ओपन वाले, जे ओपन मध्ये मुलं आहेत तर लक्षात ठेवा तुम्हाला यावेळेस साधारणतः एक 93% मार्क असणं गरजेचं आहे. 93, काही ठिकाणी 93 झालेलं आहे, काही ठिकाणी 91, पण साधारणतः एक 90 प्लस वाले ज्या ज्या मुलांना किंवा ज्या ज्या मुलींना 90% दहावीला आहे ते सर्वजण फॉर्म भरून द्या. सर्व जेवढे आहेत तेवढे फॉर्म भरून द्या. 90% वाले दहावीला 90% ज्यांना आहेत ते. हा, आणि ST मध्ये आहे, SC मध्ये आहे, महिला असेल मुलगा असेल तर एक 85%, तुम्ही हँडिकॅप आहेत एक 85% तुम्हाला दहावीला असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरून द्या. ठीक आहे. चला सर, काय सर मला 89 आहेत, ST आहे, 2 महिने बाकी आहेत, भरायला चालेल का? चालतो सर, भरून घ्या. दहावीला आहे, भरून घ्या फॉर्म. हा, फॉर्म झाले तुमचे, स्टार्ट झालेले फॉर्म भरायला, फॉर्म भरून घ्या, तुमचं काम होऊन जाईल. 89 ST मध्ये आहे, काम तुमचं यावेळेस होऊन जाईल. सर OBC आहे, 76% होईल का? बघा एक OBC जरी असेल तर एक 85% पाहिजे होते साधारणतः, 85 तरी टक्के त्या दहावीला पाहिजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी. गुड इव्हनिंग, चला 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 गुड इव्हनिंग सर्वांना. ओके चला गुड इव्हनिंग. एक 85% असावे तुम्हाला दहावीमध्ये तरच फॉर्म भरा. आता फॉर्म भरायसाठी फीस कोणाला आहे तर बघा फॉर्मची फीस सुद्धा तुम्हाला सांगतोय. <coughs> फॉर्मची फीस कोणाला आहे ते पण या ठिकाणी सांगणार आहे. एक सेकंद वेट करा. फॉर्म आले कुठे गेले ते फीस फॉर्मची इथं आहे. ओके बघा फॉर्मची फीस तुमची, ती फीस आहे तुम्हाला फॉर्मला. बघा इथं मी लेक्चर घेतलं होतं, एक 44,000 जागा तुमच्या संपूर्ण आहे, 44,000 जागा 228. महाराष्ट्रासाठी एक 3,150 जागा आहे. महाराष्ट्रासाठी किती आहेत? एक 3,150 जागा महाराष्ट्रासाठी आहेत. आणि आता दहावीवर तुम्हाला फीस किती आहे तर बघा फीस वाले तुम्ही जर त्या ठिकाणी SC आणि ST या जातीमध्ये असाल, कास्टमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी फी नाहीये, फ्री मध्ये आहे, फी कुठलीच नाही. परंतु तुम्ही OBC मध्ये असाल, EWS मध्ये असाल, ओपन मध्ये असाल तर तुम्हाला फीस आहे त्या ठिकाणी 100 रुपये. किती आहे? 100 रुपये फीस आहे. वय किती आहे रे? 18 ते 40 वर्ष वय आहे ओपन वाल्यांसाठी. तुम्ही SC ST मध्ये असाल तर अजून 5 वर्ष म्हणजे 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही जर OBC मध्ये असाल तर त्या ठिकाणी 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. हे त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल. आणि तुमच्या गावातलं जे कुठली माता मुलगी असेल, मुलगा असेल, गरीब आहे, ठीक आहे, आता सर्व खेडेगाव सर्वसामान्य घरचेच मुलं मुली असतात, तर त्यांना साधारणतः एक 85% असतील, कमीत कमी 85%. बघा कमीत कमी किती टक्के रे? बघा इथं फीस दिली 100 रुपये, कमीत कमी 85% असतील त्यांना तर त्यांना फॉर्म भरायला लावा. फक्त फॉर्म भरा, तुमची कुठलीच एक्झाम नाही, याला परीक्षा नाही, ठीक आहे, कुठलीच परीक्षा नाही याला, तुमचं सिलेक्शन होणार तुमच्या मार्कानुसार. आणि पहिला जर तुम्ही त्या ठिकाणी महिना घ्याल तर साधारणतः तुम्हाला जे महिना आहे पेमेंट तर ती साधारणतः एक 15,000 पर्यंत तुम्हाला पेमेंट पडतं, 15,000 रुपये. किती तास काम आहे रे? फक्त 4 तास काम आहे.
4 तास काम आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम इतर जे आहे ते करू शकता. 10वीचे जे मार्क आहेत फक्त 10वीच्या मार्कावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. कुठलीही परीक्षा नाहीये. फॉर्म भरायला जे काय जे तुम्ही फॉर्म भरता तिथं जाऊन फॉर्म भरून घ्या. त्याची वेबसाईट सुद्धा आहे इथं बघा, निळ्या याच्यामध्ये जी दिली तुम्हाला वेबसाईट, ही त्याची वेबसाईट इथं बघून घ्या. काय website? India post GDS online gov.in ही जी आहे या वेबसाईटला जाऊन तुम्हाला तिथं फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा फॉर्म नक्की भरा ज्यांना 10वीला एक साधारणतः 85 प्लस मध्ये टक्के आहेत, कारण मागच्या जागेपेक्षा यावेळेस 750 जागा जास्त आहेत. ठीक आहे, ह्या तुमच्या संपूर्ण आलेल्या जागा, सध्या जागा किती आहेत सध्याच्या एकूण त्या ठिकाणी 4444,000, बघा इथे लिहितो मी 44,228 जागा संपूर्ण भारतामध्ये आहेत आणि सध्याच्याला 750 जागा एक्स्ट्रा आहे, म्हणजे 3150 महाराष्ट्रासाठी जागा आहे. कोकणी भाषेला आणि मराठीला कमी आणि मराठी एकंदरीत सर्वाधिक जागा आहे. ठीक आहे, फॉर्म भरून घ्या, सर्वजण फॉर्म भरून घ्या. तुमच्या सर्व मित्रांना, गावातल्या सर्वांना त्या ठिकाणी नक्की सांगा. फॉर्म भरायला सुरुवात झालेली काय? हो, 15 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. शेवटचा तारीख कधी फॉर्म भरू शकता? 5 ऑगस्ट. शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची 5 ऑगस्ट. किती रे? 5 ऑगस्ट शेवटची तारीख आहे. आणि तुम्हाला फॉर्म मध्ये काही चूक झाली असेल तर एडिट करायला 3 दिवस दिले, 6 ऑगस्ट, 7 ऑगस्ट आणि 8 ऑगस्ट तुम्ही फॉर्म मध्ये एडिट करू शकता. आताचं जे पोस्ट आहे ते खूप त्या ठिकाणी आधुनिक झालेलं आहे, पहिल्यासारखे पोस्ट राहिलेले नाही. जॉब पण चांगले आहेत, ठीक आहे, आणि काम कमी आहे, 4 घंटेच काम आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पद आहेत. बीपीएम नावाचं पद, बीपीएम म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर, त्यानंतर एबीपीएम म्हणजे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर आहे आणि दुसरं डाक सेवक आहे. हे सर्व आहे, या दोघाला सेम पेमेंट आहे. बघा, एबीपीएम आणि डाक सेवकला 10,000 ते 24,000 प्लस मध्ये पेमेंट आहे. बीपीएम ला एक 12,000 ते 29,000 पर्यंत पेमेंट आहे. सर्व महत्वाचे आहे आणि सर्व दहावीचे जे आहेत 85 प्लस टक्केवाले फॉर्म भरून घ्या. किती टक्के रे? एक 85 प्लस टक्के तुम्हाला असले पाहिजे तरच फॉर्म भरा. ज्याला 80% फॉर्म भरू शकता, हरकत नाही, परंतु तुम्हाला 70% 75% अजिबात फॉर्म भरू नका, तुमचं सिलेक्शन होत नाही, उगाच 100 रुपये तुमचे जातील. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर भरा, तसं माझं काय म्हणणं आहे बघा, एवढं आधुनिकीकरण पोस्टाचं झालेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा पोस्टाचं आधुनिकीकरण खूप होणार आहे. हे तुमचं कास्ट वाईज तुमचं जे आहे वय दिलेलं आहे. EWS वाल्याला 18 ते 40 वर्षापर्यंतच आहे EWS वाले. PW तुम्ही हँडिकॅप असाल तर तुम्हाला 10 वर्ष म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही 50 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. हँडिकॅप जे असतील ते, तुम्ही हँडिकॅप आहे, तुम्ही OBC मध्ये आहेत, हँडिकॅप आहेत पण OBC मध्ये आहे तर तुम्हाला 13 वर्षे म्हणजे त्या ठिकाणी 43 वर्षापर्यंत, सॉरी 53 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. तुम्ही SC ST मध्ये आहात आणि हँडिकॅप आहे तर तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे एक 55 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओके, जनरल आहे तो जनरल 18 वर्ष त्याचं कमीत कमी असावं आणि जास्तीत जास्त 40 वर्ष.
ठीक आहे, हे तुमचं त्या ठिकाणी एज लिमिट आहे. बाकी काय नाही. या वेबसाईटला जायचं, इथून फॉर्म भरून घ्या. जिथून तुम्ही फॉर्म भरतायत तिथून जाऊन फॉर्म भरून घ्या बस. आणि फीस किती आहे? SC ST सोडली आणि महिलांना फीस नाही 100, बाकीच्यांना 100 फीस आहे. मुलगी असेल तर मुलीला फीस 1 रुपये नाही. कुठल्याही कास्टची मुलगी असू द्या तिला फीस नाही, ओपनची असू द्या किंवा इतर कास्टची. ओके, फॉर्म नक्की भरा. 70% आहे, चालेल का दादा? जयश्री मराठे, फॉर्म बघा भरून घ्या, तुमची इच्छा असेल, परंतु एवढं कमी मध्ये नाही लागणार. महिला जरी असेल तर साधारणतः एक 80 प्लस मध्ये टक्के असू द्या. SC ला कितीपर्यंत पाहिजे? सर्वांना भोसले भोसले सर्वांना साधारणतः एक 80 प्लस टक्केवाले जे ते सर्व फॉर्म भरून घ्या. ओके, चला वयाची अट काय आहे? महेश सोनार, तर वयाची अट सांगितली, जे ओपन आहेत त्यांना 18 वर्ष ते 40 वर्षापर्यंत, 18 ते 40 वर्ष कोणाला आहे? ओपनला आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी कास्टमध्ये आहात तर कास्टमध्ये तुम्हाला बघा इथं हे ओपनचं वय आहे 18 ते 40 वर्षे, तुम्ही जे कमेंट केले आहे. कास्टमध्ये असताल तुम्ही SC ST असताल तर 5 वर्षे तुम्हाला सूट आहे, म्हणजे 45 वर्षापर्यंत. OBC वाल्याला 3 वर्षे सूट आहे, म्हणजे त्या ठिकाणी 43 वर्षापर्यंत. परंतु EWS वाल्याला सूट नाही, 18 ते 40 वर्षे. तुम्ही त्यामध्ये हँडिकॅप असताल तुमच्या कास्ट वाईज तर त्याला अजून सूट दिलेली आहे. ओके, तुमच्या सर्व गावकऱ्यांना सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपला नक्की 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 शेअर करा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण एका घरातला मुलगा त्या ठिकाणी जॉबला लागला असेल, 4 घंटे जॉब आहे, 15,000 पेमेंट आहे, तुम्ही तो करून तुमचं इतरही काम करू शकता. ज्यांना 70 75% 75% पेक्षा कमी मार्क आहेत, 80% पेक्षा कमी मार्क आहे, फॉर्म भरू नका. ओके, 80 वाले फॉर्म भरा, ठीक आहे, 79 वाले फॉर्म भरा, 78 वाले फॉर्म भरा, परंतु एक 70 मार्क टक्के 75 फॉर्म भरू नका, कारण त्या ठिकाणी तुमचे 100 रुपये जातील आणि एवढं कमी मेरिट आतापर्यंत आलेलं नाही. फक्त आता यावेळेस महाराष्ट्रामध्ये 750 जागा जास्त आहेत मागच्या वेळेसपेक्षा, त्यामुळे थोडंसं मेरिट कमी येऊ शकतं, म्हणून तुम्हाला कमी त्या ठिकाणी सांगितलं. ओके, चला थांबतोय. लेक्चरला सर्वजण लाईक करून द्या एकदा, सर्वजण जेवढे आहे तेवढे.